लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तांत्रिक कारणानं सोमवारी इंदिरानगरच्या निम्म्या भागात दुपारी 12 वाजेपासून सायंकाळी 8 वाजेपर्यंत वीज पुरवठा खंडित झालेला होता. याचाच फायदा घेत पांडवनगरीकडे रस्त्यावरून भाजी घेण्यासाठी जाणाऱ्या ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील सोन्याची 64,000 रुपयांची सोन्याची पोत दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांना खेचून नेल्याची घटना घडलेली आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. सम्राट स्वीटपासून आतमध्ये जाणाऱ्या रस्त्यावर सायंकाळी बाजार भरतो. गर्दीचा फायदा घेत सोनसाखळी चोरीला जाण्याची ही घटना याच रस्त्यावरची तिसरी घटना आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुष्पा चौधरी या त्यांची सून दोघेही 7:45 वाजता पांडवनगरीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून भाजीपाला घेण्यासाठी पायी जात होत्या. त्यावेळी त्यांच्या पाठीमागून दुचाकीवरून दोन इसम आले. पुढे जाऊन यू टर्न घेऊन समोरून येऊन दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या चोरट्यांना चौधरी यांच्या गळ्यातील सोन्याची पट्टी असलेली 16 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत खेचून निघून गेले. पोलिसांनी आजूबाजूचे CCTV footage तपासले, मात्र अंधारात चोरट्याचं वर्णन मिळू शकले नाही. पांडवनगरीत पोलिसांनी लावलेले CCTV कॅमेरे बंद पडलेले आहे. मागे या भाजी बाजारात चोरी वादावादीच्या घटना देखील घडलेल्या आहेत. रोज सायंकाळी 3 स्वतंत्र पोलीस बंदोबस्तासाठी असायचे. पोलीस सम्राट स्वीटपासून रस्त्यावर गस्त घालायचे, मात्र आता तिथे पोलीसच राहत नाही. बंदोबस्त पुन्हा पुरवावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.